आज कृष्ण जन्माष्टमी, त्यानिमित्ताने आपण सगळेच जण शेवग्याच्या पाल्याची भाजी करतो. पण आज मी भाजी न करता वड्या करते. तर तो पाला चांगला आणला आणि धुवून घेतला, पाणी सगळं काढलं व्यवस्थित आणि आता चिरून त्याच्यामध्ये हे लसूण, जिरं, तिखट, मीठ, हळद हे प्रमाणात घेतलं आणि वर थोडंसं ओवा असं चोळून टाकला आणि त्यात थोडंसं डाळीचं पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ आणि बाइंडिंगसाठी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आणि ते चांगलं मळून घेतलं.
हॅलो.
आता ह्या भांड्याला आम्ही तेल लावून घेतो आहे आणि त्याच्यावर आमच्या खानदेशात मुटकळे असं म्हणतात तशा पद्धतीने आम्ही ते त्याच्यात वाफवायला ठेवलं आहे.
हां, बोल बेटा.
आणि मग हे दहा ते पंधरा मिनटात वाफवले जातात. मी थोडं लवकर काढलं आहे, तरी आपण बघूया. त्याच्यात एखादा चमचा किंवा सुरी असं घालून बघायचं. जर सुरीला चिकटलं तर समजायचं अजून व्हायला वेळ आहे. अजून पाच मिनटात ते छान तयार होतील. आता ते छान तयार झालेत आणि कढईमध्ये आम्ही जरा फ्राय करून घेतो. म्हणजे फ्राय म्हणजे काय, त्याच्यात आधी थोडंसं तेलात तीळ आणि कढीपत्ता चिरून टाकला आहे आणि ह्या वड्या आता साईड साईडने आम्ही टाकतो. टाकून झालं की चांगलं चार पाच मिनटं हलवून घ्यायचं आणि आपल्या ह्या खुसखुशीत अशा शेवग्याच्या पाल्याच्या वड्या तयार होतात. बघा किती छान रंग पण आला आहे आणि किती छान त्या फ्राय पण झाल्या आणि तीळ पण असे छान दिसतात आणि मी चवीसाठी वरून थोडंसं काळं मीठ भुरभुरलं आहे. बघा बरं कशी वाटली डिश, छान लागते ती एकदम.